हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दोन केक, एक आहे रेड वेल्वेट आणि एक आहे chocolate cake. हा आपला रेड वेल्वेट केक आहे, पण माझ्याकडे ना चीज अवेलेबल नाही आहे, कारण अर्जंट ऑर्डर आली आणि लास्ट टाईम एक रेड वेल्वेटचा केक बनवलं होतं, त्याच्यामध्ये चीज पूर्ण संपलेलं होतं. आणि आता मग त्याच्या चीजच्या जागी मी कशाचा यूज केला आहे तर कंडेन्स मिल्क. ठीक आहे, कारण गोड असतं पण खूप छान टेस्ट असते. तर क्रीममध्ये ते मिक्स करायचं, एकदम मॉइस्ट आणि मिल्की टेस्ट येतो. ठीक आहे, फक्त चीजमध्ये काय फरक असतो की ते थोडंसं खारट लागतं, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ असतं म्हणून त्याला ती तशी टेस्ट असते, नाहीतर मग दोन्ही वस्तू बनलेल्या असतात दुधापासूनच. ठीक आहे, तर इथं मी हाफ के जीचा केक बनवणार आहे, customize केक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण डिटेलमध्ये पहा. शुगर सिरपने सोक करायचं, क्रीममध्ये मिल्कमेड किंवा कंडेन्स मिल्क मिक्स करायचं आणि आयसिंग करायची. ठीक आहे, लेअर टू लेअर. हा जरा बेस आपला ओव्हर बेक झाला होता, त्याच्यामुळे थोडासा त्याचा वरचा जो वरचा जो लेअर आहे ना तो ब्राऊन झाला होता. मग तो नंतर मी नाईफने कट केला, पण नाही केला तरी चालतं, कारण कधी कधी ना थोडंसं ब्राऊन झालेलं पण छान लागतं टेस्टला. ठीक आहे, आणि क्रम कोट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपली फायनल आयसिंग डेकोरेशन असणार आहे. सिम्पल डिझाईन आहे एकदम. तर याच्यावरती होते आर्टिफिशियल फ्लावर्स, पण माझ्याकडे ते पण नव्हते, मग मी त्याच्या जागी यूज केलेत आहेत क्रीमचे फ्लावर्स. तर याच्यामध्ये आपण पिंक कलर मिक्स करणार आहे. हा जेल कलर आहे, हा आहे आपला जेल कलर, सिक्स्टी रुपीजला काहीतरी भेटतो हा. ठीक आहे, पण एक दोन ड्रॉप टाकले की रिझल्ट आहे चांगला, कडू वगैरे काही लागत नाही, त्याच्यामुळे जेल कलर यूज करू शकता. आणि हा केक बनवताना काय झालं होतं, ट्रायपॉडला मी मोबाईल लावला होता आणि जसा ट्रायपॉड पडला तसा म्हणजे मोबाईल पडता पडता माझा वाचला, नाही तर यूट्यूबचे व्हिडिओ अपलोड करण्याच्या नादात मोबाईलचं झालं असतं कल्याण. ठीक आहे, तर व्हिडिओ बनवताना जपून व्हिडिओ बनवा, मोबाईलची काळजी घ्या, बाकी काही नाही. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या केकचं प्रॉपर आयसिंग झाल्याच्या लास्टला त्यावेळेस तुम्ही पाहू शकता, एकदम एका सेकंदासाठी मोबाईल वाचला नाही तर मोबाईलचं कामच झालं असतं माझ्या. तर फायनल आयसिंग रेडी झाली होती आणि त्याच्यावरती तीन रोजेस लावायचे होते आणि ड्रिपिंग करायचं होतं चॉकलेट गनाशने. आणि हा आपला आहे स्टीलचा स्पॅच्युला. ठीक आहे, अशा प्रकारे वाचला माझा मोबाईल.
आणि याच्यावरती मी नंतर बिना व्हिडिओ काढताच मग तीन फ्लावर्स रेडी केले आणि लावले. पण फोटो त्याचा शॉर्ट व्हिडिओ थोडासा मोबाईल हातात पकडून मग नंतर व्हिडिओ बनवला. अशा प्रकारे तो केक झाला होता रेडी. ठीक आहे, जर तुम्ही पण व्हिडिओ वगैरे बनवत असेल तर मोबाईलची काळजी करूनच व्हिडिओ बनवा, थोडंसं स्पेस. ओके, आपला हा आहे हाफ के जीचा chocolate cake. आणि इथं मी चॉकलेट नाही यूज केलेलं, म्हणजे चॉकलेट म्हणजे गनाश कमी यूज केलेला आहे फक्त क्रीममध्ये, कारण हा पण केक अर्जंटमध्ये द्यायचा होता आणि मेन पॉईंट गनाश माझ्याकडे कमी होतं. आणि हा पण customize केक आहे. जर customize केक आपण बनवत असेल ना तर त्याला अर्धा तास तरी आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं क्रमकोट करून, आणि नंतर त्याच्यावरती फायनल आयसिंग त्या कलरचं कोणता जो कस्टमरने चॉईस केला असेल त्या कलरचं तिथे आपलं. ठीक आहे, शुगर सिरपने सोक करायचं. आणि जर गनाश जर वापरणार असेल तर त्यावेळेस काय करायचं, गनाश काय होतं लगेच सेट होत नाही, तर त्याच्यासाठी गनाश मेल्ट करून घ्यायचं, आपल्या केकमध्ये यूज करायचं आणि क्रमकोट करून केक आपला अर्धा तास तरी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचा, कारण त्याने काय होतं गनाश पटकन सेट होतं आणि नंतर आपल्याला प्रॉपर आयसिंग करता येते, म्हणजे चॉकलेटमध्ये आपल्या कोणताही कलरचा मी मिक्स होत नाहीत म्हणून. ठीक आहे, तर ज्यावेळेस chocolate cake असेल त्यावेळेस, म्हणजे कोणताही केक असेल त्यावेळेस, पण चॉकलेट केकसाठी नाही तर मग काय होतं गनाश इकडून इकडून असं जास्त यूज केलं तर बाहेर येण्याची शक्यता असते, बाकी काय नाही, तुमच्या यूज करण्यावरती आहे. कारण मी क्रीमवरती नाही, बट जो आपला लेयर असतो ना स्पॉन्ज त्याच्यामध्ये मिक्स करते, कारण त्याचा खूपच छान टेस्ट येतो, एकदम असा चॉकलेट असं चॉकलेट खाल्ल्यासारखं लागतं. आणि क्रीममध्ये काय होतं, ज्यावेळेस क्रीममध्ये त्यावेळेस क्रीममध्ये आपण असं वरती एक लेअर लावतो चॉकलेटचा, इथे मी घेतला आहे पिंक कलर, तर मग त्याच्यामध्ये काय होतं चॉकलेट अजून कठीण होतं, सॉरी चॉकलेट नाही क्रीम अजून कठीण होती बस. आणि जर आपण स्पॉन्जमध्ये मिक्स केलं ना तर स्पॉन्ज सॉफ्ट बनतो आणि छान टेस्ट येते त्याला. मग काय होतं क्रीमचा कमी यूज करायचा आणि गनाश यूज करायचा स्पॉन्जमध्ये. ठीक आहे, आणि हा आहे आपला पिंक कलर, हा पण आहे जेल कलर आणि हा आपला आहे दोन कलरमध्ये केक. ओके, तर इथं थोडासा केक पूर्ण दिसत नाही आहे, तर इथं मी व्हिडिओमध्ये थोडा जास्त क्रॉप केला त्याच्यामुळे तो दिसत नव्हता पूर्ण, आता दिसतोय. ओके, तर फाय इथं मी काय केलं लगेच चॉकलेटच्या क्रीमवरती लगेच पिंक कलरची क्रीम लावली, पण त्याने थोडं टेक्स्चर चेंज होतो. बट आपल्याला काय करायचं होतं तर पिंक लाईट कलर करायचा होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा येलो मिक्स करायचा होता. त्याच्या हा आपला स्टीलचा स्पॅच्युला आहे, त्यानेच मी ह्यानेच करते कारण माझ्याकडे हा एकच आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा असेल तर प्लास्टिकने करू शकता किंवा आपले ते पत्ते असतात ना कॅटचे, एका किंवा राजा राणी काहीतरी असतं ते, त्याने पण आयसिंग होते, पण शेवटी तो पेपर आहे, जास्त यूज होणार नाही. प्लास्टिकचे पण दुसरे मिळतात, फोल्डिंग थोडेसे असे फ्लिप पण होतात किंवा आपले फोटो प्रिंटचा जो प्लास्टिकचा तो पेपर असतो ना तो कट करायचा आणि त्याने पण इझिली होऊन जातं. मी स्टार्टिंगला त्यानेच करत होते, पण नंतर ज्यावेळेस आपल्या ऑर्डर वाढतात ना मग त्यावेळेस थोडी थोडी इन्व्हेस्ट करायला सुरुवात करायची. असं करे स्टार्टिंगला जास्त इन्व्हेस्ट नाही करायचे, असं थोडंसं यूट्यूबला सर्च करायचं किंवा आपल्या थोड्याशा आयडिया लावायच्या आणि त्याच्यानंतर मग आपला ज्यावेळेस ग्रो होत व्हायला सुरुवात होते बिझनेसला त्यावेळेस थोडासा इन्व्हेस्ट करायला सुरुवात करायची. आणि इथे मी घेतली आहे येल्लो कलरची क्रीम आणि ती आपल्याला ह्या केकमध्ये थोडंसं गोल्डन लुक हवा आहे म्हणून असं मिक्स करायचा, पूर्ण पिंक नाही करायचा. ठीक आहे, तर थोडासा व्हिडिओ इथं क्लिअर नाही आहे बट फोटो शेअर केलेला आहे मी, थोडंसं एकदम लाईटली चेंज होतो. तर दोन्ही पण आपले ॲनिव्हर्सरी स्पेशल केक आहेत. ठीक आहे, वेडिंग केक आणि हा काहीतरी तो वेडिंग केकसाठी त्यांनी घेतला होता. आणि इथं ह्याच्यावरती लावायचे आहेत स्मॉल रोजेस, कारण जेवढा केकचा हाईट आहे किंवा हाफ के जीचा केक आहे तर स्मॉलच रोजेसचं नोझल यूज करायचं आणि अशा प्रकारे उलटा सी काढत जायचं. ओके, आणि अशा प्रकारे छोटंसं फ्लावर आपला रेडी झालेला आहे इथं रोज पिंक. आणि इथं पण दोन कलरचेच फ्लावर्स आहेत, पिंकचे जास्त आहेत आणि असं काम काहीतरी वाढण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे <laughs> थोडंसं लक्ष देऊन करायचं. ओके, पण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. ओके, अशा प्रकारे थोडंसं हाईट क्रीमची द्यायची आणि नंतर आपलं रोज बनवायचं. ठीक आहे, तो प्रॉपर नाही बनला आणि असा ट्रायंगल ट्रायंगलने अशा प्रकारे थोडंसं व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे बट अजून मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे रोजचा, रोज पेटल कसे बनवायचे, तर एकदम छोटे छोटे आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपला हा केक इथे झाला आहे रेडी. आणि ह्याच्यावरती आपल्याला बनवायचे आहेत लीफ.
तर हे पण क्रीमचेच आहेत. ओके, आणि आपला जो पहिला केक होता ना त्याच्यावरती आर्टिफिशियल रोजेस होते, बट माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी क्रीमचे रोजेस लावून दिलेले आहेत. एक रोज तो काहीतरी वीस रुपयाला एक होता आणि त्याच्यावरती तीन लावायला लागतात. सेम हाईट नाही, तो हाफ के जीचा होता ना, हा पण हाफ के जीचा आहे, बट डिझाईन डेकोरेशन वेगळं असल्यामुळे स्पॉन्ज हा छोटा घेतलेला आहे. हा आपला सिल्वर डस्ट, ठीक आहे. तर इथे मी सिल्वर डस्टने लुक छान येतो, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थोडंसं इकडं तिकडचं, कारण ज्यावेळेस केक आपण बनवतो त्यावेळेस थोडंसं आपलं भांड्याचं पण काम वाढतं. जेवढे कलर तेवढे भांडे तयार होतात. नंतर ते एक रेडी झाल्याच्यानंतर ते साफ करायचं. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल नवीन व्हिडिओचं.